तर मित्रांनो, ही आहे टाटा हॅरियर इलेक्ट्रिकची चावी. आज मी ही गाडी चालवण्यासाठी दिल्लीला आलेलो आहे आणि महत्त्वाचा मुद्दा, गाडी रेंज किती देते, तर रेंज टेस्ट आज आपण ह्या गाडीची करणार आहोत. 75 किलोवॅट आवरचा जो बॅटरी पॅक आहे तो ह्या गाडीसोबत तुम्हाला दिला जातो. आणि टोटल रेंज जर पाहिली, क्लेम जी रेंज आहे ती 622 किलोमीटरची जी आहे ते कंपनी क्लेम करते. बट ठीक आहे, ॲक्च्युअलमध्ये आपण रोडवरती गाडी चालवूया आणि मोस्टली आम्ही हायवेवरतीच गाडी चालवणार आहोत. दिल्ली मुंबई जो एक्सप्रेस वे आहे त्या ठिकाणी आपण ही गाडी चालवणार आहोत. सो चला आतमध्ये जाऊया, ट्रिप रिसेट करूया आणि आपली जर्नी सुरू करूया. ओके, आता तुम्ही गाडीची कीज पाहिली. गाडीमध्ये ना एक NFC असं कार्ड देखील येतं बरं का. आणि इथे जर पाहिलं, इथे कार्ड लावण्याची जागा आहे. तुम्ही जर हे कार्ड फक्त इथे होल्ड करून ठेवलं, गाडी अनलॉक झालेली आहे. सो कार्ड थ्रू देखील तुम्ही गाडी जी आहे ते लॉक अनलॉक, किंवा तुम्हाला चावी जरी नसेल तर इथे जर पाहिलं तर एक जागा देण्यात आली आहे. सो इथे फक्त तुम्हाला ठेवायची आहे हे कार्ड आणि then तुम्ही गाडी स्टार्ट करू शकता आणि कुठे पण घेऊन जाऊ शकता. म्हणजे नॉर्मली कीजचं जे काम हे NFC card करतं. सो आता गाडीमध्ये आपण बसलेलो आहे. आता एकदा आपण बॅटरी पाहूया. इथे आहे 98% बॅटरी. 2% ॲक्च्युली ना सकाळी आपण ज्यावेळेस ब्रीफिंग चालू होतं आमचं त्यावेळेस थोडंसं आम्ही एक राऊंड मारला आणि गाडी देखील थोडा वेळ चालू होती, त्यामुळे 2% ड्रेन झालेली आहे. बट let see, आता जर पाहिलं तर इथे 539 किलोमीटरची जी रेंज आहे ती दाखवते. सो आपण आहे ना AC on करूया. ओके, AC आपण केलेलं आहे ऑन. आता इथे जर पाहिलं 474 जी रेंज आहे ती झालेली आहे. आता आपण ट्रिप रिसेट करून घेऊया. Okay, trip B, trip A आपण रिसेट करूया. Long press, yes. So trip A reset केलेले आहे. 939 किलोमीटर आपली गाडी चाललेली आहे. Let see, आता जो ड्राईव्ह मोड आहे ना तो देखील आपण एकदा पाहूया. तर ड्राईव्ह मोड मी विचार करतो की इको ठेवायचा बरं का, कारण की इकोमध्ये मोस्टली आपल्याला जो रेंज आहे ती चांगली भेटेल आणि लाँग जर्नी असेल त्यावेळेस तुम्ही चांगल्या पद्धतीने इको मोडमध्ये सुद्धा परफॉर्मन्स घेऊ शकता. आणि रिजनरेशन जे ब्रेकिंग आहे ते L2वर आपण इथे ठेवलेलं आहे. तुम्ही इथे पाहू शकता L2 आहे. सो चला आपल्या जर्नीला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो दिल्ली मुंबई एक्सप्रेसवरती आता आपण आलेलो आहोत आणि बी रोल देखील गाडीचे काढायचे होते, त्यामुळे तुम्ही पाहू शकता आपण बी रोल कशा काढतो. ॲक्च्युली बी रोल खूप महत्त्वाचे असतात, जेणेकरून व्हिडिओला थोडीशी मजा पण येते व्हिडिओ पाहायला. तर आता ऑलमोस्ट 85% आपण जी बॅटरी आहे ती आहे आता सध्या आणि 57 किलोमीटर जे आहे ते गाडी चाललेली आहे.
टेरेन जो मोड आहे, जो की मला आधी तुम्हाला सांगायचा राहून गेला, तर त्याच्यामध्ये नॉर्मलच आपण ठेवलेलं आहे आणि प्लस इको मोडवरती आपण गाडी जी आहे ते चालवणार आहोत. मोस्टली हायवेवरतीच आपण म्हणजे जो एक्सप्रेसवे आहे त्याच्यावरतीच गाडी चालवणार आहोत, जेणेकरून तुमच्या देखील लक्षात येईल की हायवेवरती जी रेंज आहे ती गाडी किती देईल. तुम्हाला जो म्हणजे रोडवरती ज्यावेळेस गाडी चालते ना त्यावेळेस ती एकदम चिपकून चालते, असं तुम्हाला जास्त वेगळेपणा या गाडीमध्ये वाटणार नाही बाकीच्या EV जसे आपण चालवतो तसं. आणि लुक पण हॅरियरप्रमाणे आहे, त्यामुळे तुम्हाला तो जो फील आहे ना कारचा फील, IC इंजिनमधून तुम्ही EVमध्ये आलेला, तर असं वेगळं काही जास्त वाटणार नाही. तो एक चांगली याच्यामध्ये पॉईंट आहे. इथे ह्या पार्किंग जो एरिया आहे इथे आम्ही गाडीचा जो वॉक राऊंड आहे तो केला. आता पुन्हा एकदा रेंज टेस्ट आम्ही सुरू करतोय. तर I think 3% battery जी आहे आमची इथे ड्रेन झालेली आहे, कारण की ऊन भरपूर आहे बरं का इकडे, आणि आतले काही फीचर्स वगैरे दाखवायचे होते, विश्रुतला पण व्हिडिओ करायचा होता, त्यामुळं मग तेवढा जो बॅटरी आहे ती ड्रेन झाली. तर मित्रांनो रेंज टेस्ट आपण सुरुवात करतोय, हायवेवरती आहोत. स्पीडचं मला तुम्हाला एकदा सांगून द्यायचं होतं. ॲक्च्युली आपण 90च्या दरम्यान स्पीड जे आहे ते ठेवत आहेत, म्हणजे 80 90 80 90 95पर्यंत असं मी स्पीड ठेवतो. तसं ते 120चं याला लिमिट आहे, बट काय होतं 80 90 100पर्यंत जर स्पीड ठेवलं तर ते थोडंसं कंट्रोल देखील आपली गाडी चांगली होते त्या स्पीडला. आणि ह्या गाडीचं पॉझिटिव्ह गोष्ट काय माहिती का, ऑलरेडी हॅरियरचं डिझेल व्हर्जन भारतीय मार्केटमध्ये आहे, त्यामुळे तुम्हाला तो जो कारचा फील म्हणजे SUVचा जो फील आहे तो या गाडीमध्ये येणार आहे. असं नाही की कुठल्या तरी EVमध्ये बसलो, जसं की नाही आपण XEV 9eमध्ये जर आपण बसलो तर तिथे तीन तीन स्क्रीन तुम्हाला मिळून जातात, डिझाईन पूर्ण EVमध्ये आहे, तर मग ते थोडंसं EVमध्ये बसलं असं वाटतं. बट इथे थोडंसं मिक्स मी म्हणू शकतो की इलेक्ट्रिक देखील आहे, बट तो जो फील आहे तो एका डिझेल SUVचा देखील तुम्हाला इथे जाणवतो. बॅटरी पॅक 75 किलोवॅट आवरचा बॅटरी पॅक गाडीमध्ये देण्यात आलेला आहे. आणि आम्ही जे मॉडेल चालवतो हे क्वाड व्हील ड्राईव्ह आहे, म्हणजेच ऑल व्हील ड्राईव्हमध्ये आहे, म्हणजे फ्रंटला सुद्धा मोटर आहे, रिअरला सुद्धा मोटर या गाडीमध्ये देण्यात आलेली आहे. आणि जी क्लेम रेंज आहे ती 622 किलोमीटरची कंपनीने केलेली आहे. बट तुम्हाला देखील माहिती आहे की 622 किलोमीटर तर काही गाडी जाणार नाही आहे. सो आपले देखील हेच प्रयत्न आहे. आता टाईमचा आम्हाला लिमिट आहे, त्यानंतर मग माझा विचार असा आहे की 50% बॅटरी ड्रेन करायची 47%पर्यंत, कारण की आता माझी फ्लाईट पण आहे इव्हिनिंगला, सो तिथपर्यंत देखील पोहोचायचे. अशा हिशोबानं 47%पर्यंत गेल्यानंतर आपण पाहूया की गाडीने आपल्याला किती रेंज दिलेली आहे आणि त्याला आपण दुप्पट करूया. सो एक्झॅक्ट ती रेंज आपल्याला हायवेची जी रेंज आहे ही तुम्हाला मिळून जाईल.
आता राहिला प्रश्न, ही तर ऑल व्हील ड्राईव्हमध्ये आहे, बट मोस्टली लोक टू व्हील ड्राईव्ह घेणारे आहे, जे की टू व्हील ड्राईव्ह या गाडीचं रिअर व्हील ड्राईव्ह जे व्हर्जन आहे ते असणार आहे.
तर मित्रांनो, Tata Harrier EV जर पाहिली तर भारतातली पहिली इलेक्ट्रिक फोर व्हील ड्राईव्ह म्हणजेच ऑल व्हील ड्राईव्हमध्ये ही गाडी असणार आहे. या गाडीमध्ये 6 टेरेन मोड देण्यात आलेले आहेत आणि ही गाडी फोर व्हील ड्राईव्हमध्ये तुम्हाला जर कन्वर्ट करायची असेल तर ती कशी करायची हे देखील मी आता तुम्हाला सांगणार आहे. सो ज्यावेळेस तुम्ही गाडी स्टार्ट करता त्यावेळेस नॉर्मल टेरेन मोडवरती गाडी जी आहे ते स्टार्ट होते आणि फक्त रिअर व्हील ड्राईव्हची जी मोटर आहे, म्हणजे मागच्या साईडला जे गाडीच्या मोटर आहे तीच ॲक्टिवेट होते. ज्यावेळेस गाडीला असं वाटते की खूप खराब पॅचेस आहे आणि तिथे एनर्जीची गरज आहे, तर अशा वेळेस नॉर्मल मोडवरती सुद्धा गाडी जी आहे ते फ्रंट व्हील मोटर गाडीची ऑन होऊन जाते आणि तुमची गाडी ऑल व्हील ड्राईव्हवरती कन्वर्ट होते. आणि त्यानंतर बाकीचे जे 5 टेरेन मोड आहेत तर त्याच्यावरती तुम्ही जर टेरेन मोड ॲक्टिवेट केला तर अशा वेळेस गाडी जी आहे ते फोर व्हील ड्राईव्हवरती कन्वर्ट होते, तुम्ही जर जास्त थ्रॉटल दिला तर. म्हणजेच ज्यावेळेस गाडीला वाटत आहे की आता फोर व्हील ड्राईव्हची गरज आहे तर अशा वेळेस गाडी ॲटोमॅटिकली जी आहे ते ऑल व्हील ड्राईव्ह म्हणजे फ्रंट मोटर आणि रिअर मोटर एनर्जी पाठवते आणि ह्या ज्या मोटर आहेत ह्या ॲक्टिवेट होऊन जातात. पण मोस्टली गाडी तुम्ही हायवेवरती चालवत असाल ना तर गाडी रिअर व्हील ड्राईव्हवरतीच चालते.
ही जी क्लॅरिटी नाही थोडीशी कमी झालेली आहे बरं का, कारण की हा जो LED display आलेला आहे ना सॅमसंग QLED, तर जसं हॅरियर सफारीमध्ये जी क्लॅरिटी होती इथे थोडीशी म्हणजे क्लॅरिटी चांगली आहे, तुम्हाला व्यवस्थित दिसतं, पण तो फ्लूपणा नाही आहे, थोडंसं पिक्सल कुठेतरी लूज झाल्यासारखं वाटतं, तो एक मुद्दा आहे. बाकी भरपूर लोक घेणारे जे लोक आहेत ते रिअर व्हील ड्राईव्ह गाडी घेऊ शकतात. बाकी स्टेबल आहे गाडी, फिट अँड फिनिश लेवल थोडे इम्प्रूव्ह झाल्यासारखे आपल्याला नक्कीच वाटतात बरं का. एक प्रीमियमनेस आहे, व्हेंटिलेटेड सीट असेल, ॲटोमॅटिक गाडी पार्क होते, चावीवरती देखील तुम्ही गाडी मागे पुढे करू शकता. सो असे फीचर देण्यात आलेले आहेत, माझ्यामते चांगले फीचर आहेत. आणि ज्या प्राइसिंगमध्ये ही गाडी येते ना तर त्या प्राइसिंगमध्ये बऱ्यापैकी कॉम्पिटेटिव्ह प्राईज आहे. सो जे घेणार आहेत त्यांना देखील चांगला जो ऑप्शन आहे हा माझ्यामते झालेला आहे. ओके, तर मित्रांनो बॅटरी आपली आत्ता आहे 48%, तुम्ही ते पाहू शकता. गाडी आपली चाललेली आहे 197.4 किलोमीटर, ऑडोमीटर आहे 1186 किलोमीटर. तर आता मी गाडी 50% चालवलेली आहे. तर सकाळी तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल, ज्यावेळेस आपण व्हिडिओ स्टार्ट केलेला होता, जे ट्रिप ए आहे आपण 0 केलं होतं, तर त्यावेळेस 98% बॅटरी होती. तर ह्या 50%मध्ये आपली गाडी 197.4 किलोमीटर जे आहे ते चाललेली आहे. आणि आम्ही ज्या ठिकाणी रिव्ह्यू करत होतो तिथे देखील एक 3 ते 4% बॅटरी आमची ड्रेन देखील झाली, म्हणजे आम्ही तिथल्या तिथंच AC देखील ऑन ठेवलेला होता. त्यामुळे 200 किलोमीटर आपली गाडी चाललेली आहे. थोडंसं प्लस मायनस तुम्ही 20 किलोमीटर देखील करू शकता. सो माझ्या मते 200 किलोमीटर जर आपण आत्ता पकडले तर फुल चार्जमध्ये Tata Harrier EV गाडी तुम्हाला 420 ते 440 किलोमीटरची जी ऑन रोड रेंज आहे ती देऊ शकते. डिपेंड ऑन तुम्ही गाडी कशी चालवताय. तुम्ही जर सिटीमध्ये कंटिन्युअसली चालवत असाल तर सिटीमध्ये थोडीशी कमी देखील होऊ शकते, 380-400 किलोमीटरपर्यंत. हायवेजवरती कॉन्स्टंट स्पीड जर तुम्ही ठेवलं तर 400 ते 440 किलोमीटरची रेंज आहे ती तुम्ही हॅरियर इलेक्ट्रिकडून घेऊ शकता. आता तुम्ही म्हणणार की सर, तुम्ही पूर्ण ड्रेन का नाही केली? कारण की वेळ पण तेवढा नव्हता आणि रिव्ह्यू पण करायचा होता, कारण की तो देखील वेगळा व्हिडिओ करावा लागतो, रेंज टेस्टचा वेगळा व्हिडिओ आपल्याला करावा लागतो, प्लस फ्लाईट ऑप्शन देखील. आपलं आजची जी फ्लाईट आहे ती लवकर आहे, त्यामुळे मला पण उद्या परत दुसरीच इलेक्ट्रिक गाडीसुद्धा चालवायला जायची आहे, त्यामुळे तो देखील विषय आहे. त्यामुळे ह्या 50 टक्क्यामध्ये एवढी गाडी चाललेली आहे. तुमचे अजून देखील काही प्रश्न राहिले असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. बाकी अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका आपला मराठमोळा YouTube channel Marathi Car News. धन्यवाद.